हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, अत्यंत मोठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, ई-KYC ची मुदतवाढ भेटलेली आहे. ई-KYC ला मुदतवाढ भेटलेली आहे लाडक्या बहिणींनो. 31 डिसेंबर ही शेवटची तारीख असणार आहे. कशाची? ई-KYC पूर्ण करण्याची. लाडक्या बहिणींनो, अजून आपल्याला 1.5 महिन्याचा कालावधी भेटलेला आहे ई-KYC complete करण्यासाठी. आणि लाडक्या बहिणींनो, आज घेतलेले व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सरकारवर इतक्या भयंकर टीका केली की तुमच्या प्रयत्नांमुळे आता ते शक्य झालेलं आहे. फक्त तुम्ही जे प्रयत्न केले लाडक्या बहिणींनो, तुमच्यामुळे शक्य झालं. अनेक बहिणींची ई-KYC रखडलेली होती, तर ही खुशखबर आहे, खुशखबर आहे, खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. चला तर मग आदित्य तटकरे यांनी त्यांच्या फेसबुक हँडलला काय दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी वाचूयात. बघा लाडक्या बहिणींनो, आत्ताची रिसेंटली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने ई-KYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई-KYC प्रक्रिया करावी अशी सूचना देण्यात आलेली होती. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि योजनेतील पात्र भगिनींनी ई-KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण न करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. फक्त सरकारचं या ठिकाणी एवढंच चुकलेलं आहे की हा डिसिजन शेवटच्या दिवशी न घेता इथून काही दिवसांच्या अगोदर घेतला असता तर लाडक्या बहिणींच्या मनामधला जो असंतोष आहे तो दूर झाला असता. त्यांना ज्या मनस्तापाला समोर जावं लागलं आहे तो मनस्ताप भरून निघणार नाहीये, हे सरकारनं डोकं ठिकाणावरून ठेवायला पाहिजे, कारण की मनस्ताप झालेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई-KYC करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025 असणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला 17वा हप्ता सुद्धा विदाऊट ई-KYC भेटणार, 18वा हप्ता सुद्धा तुम्हाला विदाऊट ई-KYC भेटणार. पण येणारे नंतरचे जे हप्ते आहेत तुम्हाला त्याच्यासाठी कंपल्सरी ई-KYC लागणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला मुदतवाढ भेटलेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाने आदेशाची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगितलं जात आहे की तुम्ही स्वतःची ई-KYC complete करा, म्हणजेच हाफ KYC. आणि ज्याला मी तुम्हाला पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे त्यांनी हाफ KYC करा, आणि तेच आलेलं आहे. आणि अनेक युट्यूबर्स याला चुकीचे सांगत होते, पण बघा लाडक्या बहिणींनो, क्वालिटी आणि ऑथेंटिक माहिती देत होतो, बरोबर.
आणि मग तुमचे जे पती असेल, त्यांच्याकडे मृत प्रमाणपत्र असेल, घटस्फोट असेल, त्यांनी जमा करावं. कुठे? महिला व बाल विकास यांच्याकडे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्य अखंडता कायम राहणार. ज्या भगिनींना अद्यापही लाभ भेटलेला नाही, eKYC पूर्ण केलेली नाही आहे, त्या बहिणींचा आता इथून पुढे लाभ भेटणार आणि eKYC complete होणार. त्याच्यानंतर बघा एक पेज सुद्धा त्यांनी टाकलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC प्रक्रिया. राज्यातील अनेक ठिकाणी आलेल्या नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे अनेक लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण करणे शक्य झाले नव्हते. त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, eKYC करण्याची मुदतवाढ 31 डिसेंबर 2025. योजनेचा लाभ अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी पात्र भगिनींनी त्वरित eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती आता केलेली आहे. विधवा, एकल, घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांचे वडील हयात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहे. आणि सोबतच मी आदितीताई आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब तुम्हा सर्वांना एवढीच विनंती करतो की ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट नसतील त्या बहिणींचं तुम्ही काय करणार आहे, ज्या बहिणींना OTP येत नाही त्या बहिणींचं काय करणार आहे त्याचंही उत्तर तुम्ही द्या. ज्या बहिणींपासून पती वेगळे राहतात, वडील वेगळे राहतात, वडिलांची डेथ झाली आहे, सर्टिफिकेट्स नाही आहे, त्या बहिणींचं काय करणार याचंही उत्तर तुम्ही लवकर द्या. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही त्यांचं काय करणार आहे, ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने eKYC केलेली आहे तुमच्याच या धोरणांमुळे, म्हणजे एकदम तहान लागल्यावरच विहीर खोंदायला तुम्ही निघाले, तहान लागणार आहे तर पहिलेच विहिरीचे तुम्ही पहिलं केलं नाही, तर या प्रश्नांनाही तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. अन्यथा जो असंतोष आहे तो पहिलेच वाढलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्याही ज्या मागण्या होत्या त्या आपण आता पूर्ण करून आणलेल्या आहेत. मी नाही काहीच नाही केलं, तुम्हीच केलं, तुम्हीच तुमच्याच मागण्यामुळे ते शक्य झालं आणि तुमच्यामुळे शक्य झालं. लाडक्या बहिणींनो, ही खुशखबर महाराष्ट्रातील सर्व बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना खुशखबर मिळेल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.